नमस्कार, आज आपण अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा भाकऱ्या बनवणार आहोत. कधी कधी काय होतं, भाकऱ्या ह्या कडक होतात आणि मग ते खायला कंटाळा येतो. तर आज आपण अगदी दुपारी जरी ह्या भाकऱ्या किंवा सकाळी बनवल्यात तरी तुम्ही रात्री खाल्ल्यात तरी अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या भाकऱ्या तयार होतात. तर ह्या भाकऱ्या कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करून इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. एक वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तर इथे मी मोठ्या वाटीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीचा वापर करून पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्याला छान उकळ येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळ आली म्हणजे पीठ छान तयार होतं. तर इथे गॅसची फ्लेम मोठी होती, आता आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि लाटणीने अशा पद्धतीने पीठ आपण छान मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. भाकरीचं पीठ घेताना लक्षात ठेवा, पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं आणि अशा पद्धतीने अशा पद्धतीने पीठ छान आपण मिक्स करून घेतलं म्हणजे पिठामध्ये गाठी बिलकुल होत नाही, भाकऱ्यासुद्धा छान अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर इथे आता साधारण पीठ गरम आहे तोपर्यंत आपण पिठावर झाकण ठेवणार आहोत, साधारण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे आता एक चटणी बनवणार आहोत. तर इथे आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत दोन, दोन लसूण पाकळ्या. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचा वापर करू शकता. थोडंसं लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. उन्हाळा आहे तर भरपूर अशा कोथिंबीरीचा वापर करायचा, म्हणजे शरीराला छान थंडावा मिळतो. तर इथे आपण भरपूर अशा कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्हाला कोथिंबीर आवडत असल्यास चटणीमध्ये वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाण्याचा वापर करून चटणी अगदी बारीक अशी आपण वाटून घेणार आहोत. तर इथे आता ओल्या खोबऱ्याची चटणी छान आपली तयार करून झालेली आहे. तर इथे चटणी बारीक होईपर्यंत आपलं साधारण पीठ थंड झालेलं आहे. हाताला सोसवेल इतपत थंड पीठ झाल्यानंतर आपण पीठ छान मळून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, साधारण गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे आपण एका ताटामध्ये आता पीठ काढून झालेलं आहे. पीठ काढून झाल्यानंतर थोडंसं थंड पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे हाताला चटके लागत नाही. तर हाताला आपण थोडंसं पाण्याचा वापर करून पीठ छान मळून मळून घेणार आहोत. साधारण गरम असताना हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण पीठ छान मळून मळून घ्यायचं. तर हे तांदळाचं पीठ मी रेशनच्या तांदळाचं घेतलेलं आहे. तर ह्या भाकऱ्या तुम्हाला जर अगदी मऊ लुसलुशीत अशा हव्या असतील तर पा पिठाला छान उकड घ्यायची, म्हणजे भाकऱ्या छान मऊ लुसलुशीत होतात. तर इथे पाहू शकता पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ छान मळून मळून घ्यायचं.
तर इथे आता पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण भाकऱ्या करायला घेणार आहोत. पीठ मळून होईपर्यंत आपण दुसरीकडे गॅसवर तवा छान गरम करून घेतलेला आहे. तर तवा मी इथे जुना वापरलेला आहे. इथे आपण नॉनस्टिकचा वापर न करता जुना तवा घेतलेला आहे. जुन्या तव्यावर भाकऱ्या छान तयार होतात. तुम्हाला जर नॉनस्टिक तवा वापरायचा असेल तर तुम्ही नॉनस्टिक तवा वापरू शकता. तर इथे मी जुना बिडाचा तवा वापरलेला आहे. तर इथे आपण आता पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर हातावर अशा पद्धतीने आपण थोडंसं तांदळाचं पीठ घेणार आहोत. पीठ घेतल्यानंतर अशा पद्धतीने गोळा आपण हातावर अशा पद्धतीने फिरवणार आहोत. तुम्हाला जमेल तसं त्या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवून घेऊ शकता. इथे मी अशा पद्धतीने गोळा हातावर अशा पद्धतीने भाकरी वळून अर्धी घेतलेली आहे. अशा पद्धतीने एका हाताने भाकरी आपण अशी बोटाने आणि हाताने अशा पद्धतीने दाब देऊन मोठी बनवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाकरी बनवून घेऊ शकता. मधला भाग थोडासा जाडसर होतो, त्याच्यामुळे इथे मधला भाग आपण थोडासा काढून झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही थापूनसुद्धा ह्या भाकऱ्या बनवू शकता. पण आज आपण इथे अगदी झटपट तयार होणार आहे, म्हणजे लाटून ह्या भाकऱ्या बनवणार आहोत. तर इथे आपण थोडंसं पीठ घेऊन लाटणीने अशा पद्धतीने भाकरी छान लाटून घेणार आहोत. तर इथे हळूहळू अशा पद्धतीने आपण लाटणीने भाकरी छान लाटून घ्यायची आहे. तर भाकरीचे ला काठ आणि मधला भाग आहे तो अशा पद्धतीने ताणवून घ्यायचा, म्हणजे भाकरी छान सर्व बाजूने छान एकसारखी अशी तयार होते. तर इथे पाहू शकता भाकरी छान आपली लाटून झालेली आहे. आणि आता आपण भाकरी भाजताना जी लाटून घेतो ती बाजू आपण तव्यावर टाकणार आहोत आणि वरच्या बाजूला आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत, त्याच्यामुळे भाकऱ्या छान मऊ लुसलुशीत होतात. तर इथे आता गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, स्लो गॅसवर भाजायच्या नाही आहेत, मोठ्या गॅसवर आपण ह्या भाकऱ्या भाजून घेणार आहोत. तर भाकरीला थोडंसं आपण पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे भाकऱ्या छान मऊ लुसलुशीत होतात. तर इथे आता वर पाणी भाकरीवर लावल्यानंतर ते पाणी सुकल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे भाकरीवरचं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि आता आपण पलटी करून घेतलेली आहे. तर आता भाकरी आपण सर्व काठ व्यवस्थित असे हाताने दाबून घेणार आहोत, म्हणजे काठ छान भाजले जातात. तर इथे भाकरीचे काठ भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. भाकरी पलटून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने आपण भाकरी सर्व बाजूने छान हल हलक्या हाताने आपण दाबून घेणार आहोत, म्हणजे छान फुगली जाते. तर इथे पाहू शकता भाकरी छान टम्म अशी फुगलेली आहे. सर्व भाकरी आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर इथे आता आपली पहिली भाकरी छान तयार करून झालेली आहे. सर्व बाजूने छान भाजून झाल्यानंतर आपण ती आता काढून घेणार आहोत.
कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे पाणी सुटत नाही. भाकरी भाजून झाल्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या कपड्याने तवा व्यवस्थित असं पुसून घ्यायचा, म्हणजे भाकऱ्यांना डाग पडत नाही. तर इथे आपण दुसरी भाकरी बनवून घेणार आहोत. भाकरी बनवून झाल्यानंतर आपण दुसरी भाकरी बनवताना पीठ छान मळूनच घ्यायचं. मळून मळून घेतलं म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे आपण दुसरी भाकरी बनवताना सुद्धा पीठ छान मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर हातावर थोडंसं पीठ घेणार आहोत. हातावर पीठ घेऊन झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने हातावरच अर्धी भाकरी बनवून घेणार आहोत. तुम्हाला जशी जमेल त्याप्रमाणे तुम्ही भाकरी बनवून घेऊ शकता. तर इथे आपण अर्धी भाकरी बनवून झाल्यानंतर मध्यभागी जो जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं, कारण मध्यभागी जर पीठ जास्त झालं तर मग ती जाड होण्याची शक्यता असते. तर सर्व बाजूने छान भाकरी तयार होण्यासाठी अशा पद्धतीने मध्यभागी जे जास्तीचं पीठ असतं ते काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने भाकरी आपण छान लाटून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भाकऱ्या लाटून घेणार आहोत. नक्की एकदा अशा पद्धतीने ही तांदळाची भाकरी बनवून बघा, अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी ही भाकरी तयार होते. तर इथे आपण दुसरी पण भाकरी छान तयार करून झालेली आहे. अशा पद्धतीने आपण आता भाकरी भाजून घेणार आहोत. लाटून घेतलेली भाकरीची बाजू आहे ती आपण तव्यावर अशा पद्धतीने टाकणार आहोत आणि वरची बाजू आहे पिठाची त्याच्यावर आपण थोडंसं पाण्याचा हात लावणार आहोत, म्हणजे भाकऱ्या छान फुगल्या जातात. भाकरीवर जे पाणी लावलेलं आहे ते सुकल्यानंतर आपण भाकरी पलटून घेणार आहोत. तर इथे आता पाणी सुकलेलं आहे आणि आता भाकरी आपण पलटून घेणार आहोत. भाकरी छान सर्व बाजूने भाजून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण ती पलटून घेतलेली आहे. इथे पाहू शकता भाकरी छान सर्व बाजूने भाजली गेली, त्याच्यामुळे इथे छान टम्म अशी फुगलेली आहे. तर ह्या पांढऱ्या शुभ्र अशा ह्या भाकऱ्या तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने या भाकऱ्या बनवून बघा. तर अगदी मऊ लुसलुशीत, अगदी सकाळी बनवलेल्या भाकरी ह्या तुम्ही रात्री खाल्ल्यात तरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या भाकऱ्या राहतात. तर इथे आता भाकऱ्या सर्व तयार करून झालेल्या आहेत, त्या आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण भाकरी, चटणी, कांदा आणि मठ्ठा बनवलेला आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने तांदळाच्या भाकऱ्या आणि चटणी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता भाकऱ्या छान मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.